नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहता Solapur Viral channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा आज मुंबईत. इंडिया आघाडी उद्या शिवतीर्थावरून फुंकणार रणशिंगण. ईडीकडून अखेर आमदार कविता यांना अटक. लोकसभा निवडणुकीआधी BRS KCR यांना मोठा धक्का. भाजपमध्ये उमेदवारावरून सुरू असलेले नाराजी नाट्य 4 दिवसात संपेल, गिरीश महाजन यांचा दावा. मद्य धोरण घोटाळा प्रकरण अरविंद केजरीवाल यांची याचिका फेटाळली, कोर्टाकडून दिलासा नाहीच. भाजप नेते येडियुरप्पावर बाललैंगिक शोषणाचा गुन्हा, सीबीआयकडे सोपवला तपास. माळशिरस तालुक्यातील नगरसाठी 10 कोटीचा निधी मंजूर, आमदार राम सातपुते यांची माहिती, तर उद्यानासाठी 50 लाख रुपये मंजूर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल सांगोल्यामध्ये आमदार शहाजी बापू पाटील आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या माध्यमातून आमसभा पार. आमसभेमध्ये दीपक आबा साळुंखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांचा अंकुश असला पाहिजे, गट विकास अधिकाऱ्यांना आमसभेत जनतेचे प्रश्न मांडले पाहिजेत आणि त्यांचा आढावा घेतला पाहिजे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना दिला महत्त्वपूर्ण सल्ला. आठवलेंना उमेदवारी नाकारली तर रिपाई बंड करणार, अपक्ष उमेदवार देणार भाजपला इशारा. विधान परिषद आमदार अपात्र प्रकरणात दीर्घाई, 6 आठवड्यानंतर सुनावणीचे वेळापत्रक होणार जाहीर. फेमस युट्यूबरने घेतली शरद पवारांची भेट, हातकणंगले मतदारसंघातून निवडणुकीसाठी इच्छुक.